Audio Jungle. Audio Jungle.
माणगांव येथे भीमरत्न चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. उद्योजक पंकज तांबे, ॲडव्होकेट नरेश जाधव यांच्या हस्ते शानदार उद्घाटन. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News चोवीस. बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा माणगाव या सामाजिक संस्थेच्या विद्यमाने शनिवार दिनांक सतरा व अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पर्व दुसरे भीमरत्न चषक भव्य ओव्हर आर्म क्रिकेट सामने हे मोरबा रोड येथील अल्ताफदादा धनसे मैदानावर आयोजित केले होते. यावेळी माणगाव तालुक्यातील एकूण चोवीस क्रिकेट संघाने या भीमरत्न चषक स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. यातील एक संघाला बाय दिली होती. यावेळी प्रथम ॲडव्होकेट नरेश जाधव यांच्या शुभ हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून पूजन करण्यात आले. तदनंतर माणगाव तालुक्यातील नामवंत उद्योजक पंकज तांबे यांच्या शुभ हस्ते क्रिकेट सामन्यांचे उद्घाटन करण्यात आले. नंतर नियोजित क्रिकेट सामने चालू करण्यात आले. बौद्धजन पंचायत समितीचे माणगाव तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे व क्रीडा प्रमुख विवेक जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर भीमरत्न क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष नामदेवराव चिटणीस, रघुनाथ साळवी, सहचिटणीस रणजित मोहिते, कोषाध्यक्ष सुरेंद्र जाधव, प्रशांत गायकवाड, रवींद्र गायकवाड, सुनील उभारे, निलेश साळवी, संदेश जाधव, संदेश साळवी, संतोष मोरे, धनवेश साळवी, रोशन सपकाळ, महेंद्र गायकवाड, पराग जाधव, निलेश साळवी, अरविंद मोरे, प्रकाश मोरे, विजय जाधव, सुनील उभारे, नंदू कांबळे या मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. या भव्य ओव्हर आर्म क्रिकेट स्पर्धेला प्रथम क्रमांकाचे बक्षीस पन्नास हजार व विशेष चषक हे नामवंत उद्योजक नरेशदादा आहिरे यांच्याकडून देण्यात येणार आहे. तसेच द्वितीय क्रमांक बक्षीस तीस हजार व आकर्षक चषक हे महेश पारदे यांच्याकडून, तर तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस वीस हजार व आकर्षक चषक हे कालकथित अशोक कृष्णा साळवी यांच्या स्मरणार्थ आई रोहन अशोक साळवी यांच्याकडून, तर तसेच उत्कृष्ट गोलंदाज व फलंदाज, सामनावीर, मालिकावीर व आकर्षक चषक हे नामवंत उद्योजक पंकज तांबे यांच्याकडून देण्यात आले आहे. तसेच स्पर्धेसाठी लागणारे सर्व चेंडू हे प्रवीण तांबे यांनी दिले आहेत. उत्कृष्ट फलंदाज आणि गोलंदाज यांना होम थिएटर तर राहुल शिर्के व सुनील मोरे मालिकावीर लकी ड्रॉ दोन सायकल नंदू कांबळे, अक्षय शेलार यांनी दिले. यावेळी क्रिकेट सामन्यांचे अतिशय सुंदर असे समालोचक योगेश जाधव, तबसुम काजी यांनी केले. तसेच हॅम्पियर अभय पाटोळे, प्रशांत देसाई व बाळ इकारे यांनी केले होते. यावेळी क्रिकेटप्रेमी बहुसंख्येने उपस्थित होते. Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे.